नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चरण खताळ, संचालक V M K academy. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्रिकोणांची संख्या मोजणे. तुम्हाला मी इथे काही डायग्राम देईल, त्या डायग्राममध्ये आपल्याला शोधायचं आहे की एकूण किती त्रिकोण आहेत. बघा, इथे एक त्रिकोण काढला आहे मी, तर या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहे हे आपल्याला शोधायचं आहे. तर पहिली स्टेप बघा, यामध्ये वेगवेगळे आपण त्रिकोण बघणार आहोत. पहिल्यांदा नंबर द्या एक, दोन आणि तीन, आणि दिलेल्या नंबरची बेरीज करून घ्या. तीन आणि दोन पाच आणि पाच आणि एक सहा, म्हणजे तीन अधिक दोन अधिक एक बरोबर किती होतात तर सहा. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर सहा त्रिकोण आहे. जर आपल्याला हीच डायग्राम अशा पद्धतीने दिलेली असेल तर काय करायचं, जर सपोज अशा पद्धतीने दिलेली आहे, इथे आपल्याला एक छोटीशी एक रेष पण दिलेली आहे, तर अशा डायग्राममध्ये सेम करायचं, एक दोन तीन आणि चार हे नंबरिंग द्यायचं आणि वरतीसुद्धा एक दोन तीन आणि चार यालाही अशा पद्धतीने नंबर द्यायचे आणि मग यांची सगळ्यांची बेरीज करायची. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, अधिक हे पण तेवढेच येणार दहा, दहा अधिक दहा बरोबर किती आलं वीस. म्हणजे या त्रिकोणामध्ये एकूण छोटे छोटे एकूण किती त्रिकोण आहेत तर वीस त्रिकोण आहेत. परंतु जर हीच डायग्राम आपल्याला अशी दिलेली असेल, बघा आपल्या V M K अकॅडमीच्या ज्या टेस्ट घेतो त्यामध्ये आपण असे वेगवेगळे क्वेश्चन्स परीक्षेला टाकत असतो. हा, पण यासाठी बघा इथे काय करायचं आहे तुम्हाला, एक दोन तीन आणि चार हे नंबर द्यायचे, कारण इथून बघा, इथून ह्या डायग्राम इथे बेंड, ही लाईन जरा बेंड झालेली आहे, तर या जिथे बेंड होते तिथून वेगळे नंबरिंग द्यायचे आपल्याला. म्हणजे बघा इथे एक आणि दोन याला काय करा वेगळा नंबर द्या, म्हणजे यांची वेगळी बेरीज करा. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, अधिक दोन अधिक एक बरोबर तीन आणि दहा अधिक तीन बरोबर तेरा. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर तेरा त्रिकोण आहेत. बघा अशाच काही वेगवेगळ्या अजून डायग्राम येतात आपल्याला. अशा पद्धतीने एक आता पाठीमागे P S I S T I अशा पद्धतीची एक डायग्राम विचारली गेली होती.
आता आपल्याला विचारलेलं होतं की या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण. ओके, यालाही पण आपण काय करूया, नंबर देऊयात. पण एक काम करा, यामध्ये हा अर्धा भाग दोन मिनटं कन्सिडर करू नका, हा खालचा भाग. ओके, म्हणून आपण एक दोन तीन आणि चार असे नंबर दिले. या खालच्या डायग्रामला आता नंबर देऊया एक दोन तीन आणि चार. ओके, या सर्वांची बेरीज करा. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, प्लस हे सुद्धा किती होणार दहा. पण यामध्ये आणखी काही नवीन त्रिकोण तयार होतात. तर बघा, हे दोन एकत्र आल्यामुळं हा असा एक बघा, इथून असा आणि असा, हा बघा हा एक त्रिकोण नवीन आणि हा दुसरा त्रिकोण, म्हणजे हे दोन ह्या बाजूचे दोन म्हणजे ह्या बाजूचे सुद्धा दोन, म्हणजे दोन या बाजूचे आणि प्लस अजून या बाजूचे दोन, म्हणजे हा बघा हा एक आणि हा संपूर्ण एक असा. ओके, तर एकूण वीस आणि चार चोवीस त्रिकोण या डायग्राममध्ये होतात. ओके, त्यानंतर अजून काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पण आपल्याला चौ त्रिकोण विचारतात. तर बघा या आकृतीमध्ये किती त्रिकोण ओळख आहे ते कसं ओळखायचं. तर हा प्रश्न P S I S T I police भरतीला बऱ्याच वेळा विचारला गेला आहे. तर यामध्ये बघा, पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, एक दोन तीन आणि चार हे तर आहेच. ओके, बाकी या दोघांचा मिळून एक त्रिकोण एक एक त्रिकोण होतोय. बघा, या एकचा आणि चारचा मिळून हा एक त्रिकोण होतोय, बरोबर. म्हणजे हा एक, या दोघांचा मिळून दोनचा आणि एकचा मिळून एक त्रिकोण होतोय, दोनचा आणि तीनचा मिळून एक त्रिकोण होतोय असा, आणि चारचा आणि तीनचा मिळून एक त्रिकोण होतोय. म्हणजे काय, हे चार आणि प्लस यांचे दोघा दोघांचे मिळून तयार होणारे चार, एकूण किती त्रिकोण, हे आठ त्रिकोण तयार होतात. लक्षात घ्या, म्हणजे या डायग्राममध्ये एकूण किती त्रिकोण आहेत तर आठ त्रिकोण यामध्ये आहेत. परंतु जर आता बघा, मागे एक प्रश्न असाही विचारला होता, तर या आकृतीमध्ये जेव्हा दोन अशा सेम डायग्राम एकत्र येतात तेव्हा नवीन त्रिकोणसुद्धा तयार होत असतात. आता या डायग्राममध्ये एकूण किती त्रिकोण आहेत हे मला सांगायचं आहे. बघा, मागाशी आपण बघितलं की फक्त सेपरेट आपण ही डायग्राम घेतली तर इथे आठ येतात आणि सेपरेट ही डायग्राम घेतली तर इथे पण आठ येतात. पण यामध्ये काही नवीन दोन त्रिकोण तयार होतात हे दोन एकत्र आल्यामुळं. तर ते कोणते बघा, हा बघा हा एक असा आणि हा एक, ओके, हा एक. तसंच वरच्या बाजूला पण एक त्रिकोण तयार होतो, म्हणजे हे दोन नवीन त्रिकोण तयार होतात. म्हणजे आठ आणि आठ, आठ अधिक आठ आणि प्लस हे दोन, सोळा आणि दोन अठरा त्रिकोण या दोन्ही डायग्राममध्ये आहे. परंतु जर सपोज अशी डायग्राम दिली, यामध्ये एक दोन, आता इथे एक त्रिकोण आपण काढूयात. अशी पण एक डायग्राम दिलेली होती पाठीमागे, ओके. तर यामध्ये आपण किती त्रिकोण आहेत हे शोधूयात. ही डायग्रामसुद्धा परीक्षेला दिलेली आहे. आता मगाशी आपण बघितलं सेपरेट एका एकाचा विचार केला तर आठ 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 आणि आठ, हे आठ चौक बत्तीस तर आहेच, आठ अधिक आठ अधिक आठ अधिक आठ, ओके, हे बत्तीस आहे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं हे दोन एकत्र आल्यामुळं किती त्रिकोण वाढतात, तर दोन त्रिकोण नवीन वाढतात. म्हणून याचा आणि याचा दोघांचे मिळून दोन वाढले, याचा आणि याचे मिळून दोघांचे दोन वाढले, या दोघांचे मिळून पण किती वाढणार, तर दोन वाढणार. ओके, पण या व्यतिरिक्त आणखी एक त्रिकोण आहे जो की हिडन आहे बघा, तो असा इथून असा आणि इथून असा यांना जॉईंट होतो. तर हा एक त्रिकोण यामध्ये ॲड करायचा आहे. लक्षात आलं? परत एकदा सांगतो, हे आठ आठ आपण लिहून घेतले. मगाशी तुम्हाला सांगितलं या दोघांचा मिळून आणि असा एक मिळून, या दोघांचा मिळून एक दोन तयार होतात, या दोघांचे मिळून दोन तयार झाले, या दोघांचे मिळून दोन तयार झाले, या दोघांचे मिळून सुद्धा दोन तयार झाले आणि एक जो एक्स्ट्रा तयार झाला आहे तो इथे बघा, असं मी तुम्हाला सांगितलं आहे. ओके, तर हे आठ चौक किती होतात, बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, चौतीस आणि दोन छत्तीस, छत्तीस आणि दोन अडतीस आणि अडतीस आणि एक एकोणचाळीस हे यामध्ये होतात. ओके, तर मी एक तुम्हाला होमवर्कसाठी देतो एक दोन डायग्राम, त्या तुम्ही मला कमेंट्समध्ये यामध्ये किती डायग्राम आहे, सॉरी किती त्रिकोण आहेत हे मला सांगायचं आहे. इथे एक आणि यामध्ये एकच, ठीक आहे, एक देतो यामध्ये. दुसरी डायग्राम बघा, यामध्ये एक, यामध्ये मी तुम्हाला तीन रेषा देतो, सेम नंबरिंग करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने. आता पुढच्या पेजवरती आपण हे बघूया, काही अजून पोलीस भरती आणि पी एस I S टीला अजून काही प्रश्न विचारले गेले होते. तर बघा, त्यामध्ये तुम्ही स्टार बघितला असेल. स्टार आपण दोन पद्धतीने काढतो. एक हात उचलून, म्हणजे अशा पद्धतीने एक स्टार आपण काढतो की दोन त्रिकोण आपण काढतो अशा पद्धतीने. हा एक स्टार आहे, याच्यामध्ये आपल्याला किती त्रिकोण आहे हे काढायचं आहे. आणि दुसरा प्रकार असा आहे की जो स्टार आपण हात न उचलता काढू शकतो, तो म्हणजे बघा हा त्रिकोण, हा स्टार. बघा, हा स्टार मी हात न उचलता काढलाय, हा स्टार मी हात उचलून काढलाय. तर सरळ असा प्रश्न जर आला तर या स्टारमध्ये आठ त्रिकोण आहे असं लिहून टाकायचं, आणि हात जर न उचलता तुम्ही त्रिकोण काढला तर यामध्ये दहा त्रिकोण आन्सर डायरेक्ट लिहून टाकायचं शॉर्टकट पद्धतीने. ओके, तर यामध्ये एक दोन तीन चार पाच आणि हा एक सहा आणि हा एक सात आणि आठ. तर अशा पद्धतीने हे आन्सर लिहायचं आहे. लक्षात आलं? हात न हात उचलून जर काढला तर आठ त्रिकोण आणि हात न उचलता काढला तर दहा त्रिकोण. ओके, तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला, V M K अकॅडमीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडल्यास नक्कीच शेअर करा. Thank you so much.